नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, संपूर्ण देशामध्ये लोकशाहीच्या दृष्टीने लोकसभेच्या निवडणुका लागल्या आणि संपूर्ण देशाने एकच रणधुमाळी, संपूर्ण देशामध्ये एकच रणधुमाळी उठली. त्या अनुषंगाने 548 मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात लोकसभेच्या निवडणुकीचे प्रत्येक ठिकाणी वारे वाहू लागले होते. त्याच त्याच अनुषंगाने माढा मतदारसंघामध्येही मोठ्या प्रमाणात इथला जो तिढा होता तो सुटत नव्हता, परंतु अखेर या ठिकाणी महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील यांना या ठिकाणी शरदचंद्र पवार पक्षाकडून या ठिकाणची जागा देण्यात आली व त्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आले. त्यामुळे सध्या तरी माढ्यातील ही जी जागा आहे ही जागा कोण जिंकणार आणि कोण किती मताने जिंकणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. आज अखेर 4 जून रोजी निकालाचा हा दिवस आहे आणि सकाळपासून या निकालामध्ये सुरुवातीचे जे निकाल होते, मतपत्रिका ज्या होत्या, जे पोस्टल मतदान होतं ते त्यामध्ये 300च्या पुढे जागा ह्या BJPला दाखवण्यात आल्या. त्यानंतर हळूहळू इंडिया आघाडीने सरकत सरकत 200च्या आसपास जागा घेतलेल्या आहेत. तर आपण त्याची आता सविस्तर माहिती पाहूया. तर यामध्ये आता आपण पाहिलं तर युती जे युती आहे BJP, यामध्ये 548पैकी 256 जागा त्यांनी घेतलेल्या आहेत. तर महाविकास आघाडीने 218 जागा व इतर जे आहेत इतर उमेदवार अपक्ष आणि इतर छोटे मोठे पक्ष असतील त्यांनी 51 जागा घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये BJPने 17 जागा, शिंदे गटाने एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने 7 जागा, तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने 1 जागा, तर काँग्रेसने 8, तर ठाकरे यांच्या पक्षाने 10 जागा, तर शरदचंद्र पवार यांच्या पक्षाने 6 जागा अशा प्रकारे मिळवण्यात सध्या तरी म्हणजे आघाडीवर असल्याचं इथं दिसून येतं. तर आता आपण माढ्याचा जर विचार केला, धैर्यशील मोहिते पाटील हे 9,868 मतांनी सध्या आपल्याला पुढे दिसतात. यामध्ये इथे धैर्यशील मोहिते पाटील व रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामध्ये मोठी फाईट आपल्याला होताना दिसून येत होती. तर सध्या तरी मोठी अपडेट आपल्याला म्हणावे लागेल की रणजितसिंह नाईक निंबाळकर हे पिछाडीवर आहेत. तर सोलापूरमधून प्रणिती शिंदे आणि राम सातपुते यांच्यामध्ये सुद्धा काटेकी टक्कर ते आपल्याला पाहायला मिळत होती. इथे प्रणिती शिंदे ह्या 17,000 मतांनी पुढे आहेत, तर राम सातपुते पिछाडीवर पडलेले आहेत. इथे मतांचं जर गणित बघायला गेलं तर 64,389 मतं ही प्रणिती शिंदे यांना सध्या तरी दुसऱ्या फेरी अखेर पडलेले आहेत. तर राम सातपुते यांना 47,133 हे पडलेले आहेत. म्हणजे ही सध्याची आत्ताची अपडेट आहे, कारण की हे अपडेट हे सारखी बदलत आहे, मतांचं गणित हे सारखं बदलत आहे. त्यामुळे पुढील 5-10 मिनटामध्ये आता जे आम्ही सांगितलेलं जे गणित आहे किंवा मतांची आघाडी पिछाडी जी आहे किंवा महाराष्ट्राचं किंवा देशाचं जे आताचं सध्याच्या आघाडीवर आणि पिछाडीवर इंडिया आणि युती आघाडीमधलं जे आम्ही सांगितलेलं गणित आहे हे सुद्धा पलटू शकतं. त्यामुळे सध्याचा जो निकाल आहे तो अशा प्रकारचा आहे. तरी आम्ही तुम्हाला प्रत्येक क्षणाचा अपडेट देत राहू. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामॅन प्रशांत भोसलेसह सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.